मी मम्मीला खूपच जास्त आवडते.
हां, मला आवडते खूपच. मस्त वाटते ना, काहीतरी युनिक वाटते, वेगळीच दिसते अशी. मस्त वाटते. असं साप टाकलेला आहे का काय? स्वयंपाक झालाय माझा आणि मस्तपैकी आज कढी केलेली आहे, रस, पोळी आणि बटाट्याची भाजी. तर बाकीच्या पोळ्या राहिल्या आहेत तेवढ्या आता करून घेते. आणि हे पण गेलेले आहेत टिफिन घेऊन, ते गेले केव्हाचे. आता खूप उशिरा मी सुरुवात केलेली आहे आज व्हिडिओ बनवायला, कारण आहे ना थोडंसं लोळून घेतलं होतं मी. सर्दीमुळे एवढी जाम झालेली ना, तर काय सांगू तुम्हाला. आज तुमचं स्वागतच केलं नाही मी. नमस्कार मंडळी, दंडवत प्रणाम सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आजचा दिवस तुमच्यासाठी खूप छान, आनंदाचा आणि आरोग्याचा जावो हीच देवाचरणी प्रार्थना. आणि आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. चला आता पोळ्या वगैरे करते आणि बाकीचं पण सगळं राहिलं आहे क्लिनिंगचं, सकाळचे भांडे वगैरे लावायचं राहिलेलं आहे. कारण आहे ना थोडं बरं वाटत नव्हतं मला सर्दीमुळे. काल पण व्हिडिओ येऊ शकला नाही तुमच्यासोबत, तुम्ही पाहिलं. पण म्हटलं चला असं कसं काय चालेल म्हटलं, काय बाकीचे कामं तर मी करतेच आहे ना घरातले, मग व्हिडिओ पण शेअर करायलाच पाहिजे म्हटलं तुमच्यासोबत. तर काल बरं जरी नव्हतं तरी पण मग आपण सगळं स्वयंपाक पाणी सगळं करतोच की नाही. तर मग ठीक आहे, आता आज आहे ना हा व्हिडिओ येईल तुमच्यासोबत. फक्त नवीन असं काही शूट करता येईल का नाही काय माहिती मला. आज पार्लरमध्ये क्लायंट पण येणार आहे, फेशियल वगैरे माझ्याकडे. तर चला आता पटापट आवरून घेते आणि मग बोलते तुमच्याशी. गॅस वगैरे पुसून घेते आणि भांडे आवरून घेते. अजून पुन्हा एका क्लायंटचा फोन आलेला आहे की त्यांना पण पार्लरमध्ये यायचं आहे. म्हणजे 3-4 जणांचे फोन येऊन गेलेले आहे आणि मला आणि अर्जंट आहे त्यांना. बोलली मी त्यांना की म्हटलं नंतर या असं, पण नाही म्हणे आम्हाला अर्जंट आहे असं म्हणत होते ते. मग ठीक आहे, आता करून घेते पटापट मी. आता छान असं मस्त किचन क्लीन झालेलं आहे. आता भांडे मात्र जास्त आहेत आज, <laughs> आवरते आता तेवढे.
चला, आता चालूच सरबत केलं मी. आणि आज आपल्याकडे पाहुणे आले होते, यांचे मामा आणि मामाची मुलगी. तर मामाची मुलगी ना, तर तिचं फेशियल करण्यासाठी आलेली ती. तर पुढे तिकडं तिला ब्लीच लावून आली मी. आणि ब्लीचला असं पण 15 ते 20 मिनटं लागतात ना, तोपर्यंत म्हटलं माझे भांडे धुतले जातील. भांडे धुवत होती तोपर्यंत मग ते आले ना, तर आधी म्हटलं चला तिला ब्लीच लावलं आणि आता तोपर्यंत 15 मिनटात भांडे धुते आणि परत पुन्हा जाते. मग तिचं फेशियल पण करायचं आहे मला. तर एवढं उरलेलं होतं सरबत, थोडंसं पिऊन घेते म्हटलं.
Hi mummy.
Hi.
Bye mummy.
Bye. चला आता पटकन आवरते आणि मग जाते तिकडे पार्लरमध्ये. आज जरा आपल्याकडे पाहुणे आले का, कोण आलेले? शिव आहे आणि यांच्या मामांची मुलगी आहे ती. आणि तिचं होतं थोडंसं फेशियल वगैरे करायचं काम होतं आणि बसली थोडंसं. म्हटलं चला तुमच्यासोबत ओळख करून देऊ, यांच्या मामांची मुलगी म्हटलं. <laughs> चला आता निघाली शिव तिच्या तिथे जाण्यासाठी, कारण बाहेर काका पण येऊन उभे आहेत. काका पण दाखवून दे एकदा.
हा, हाय बाबा, हाय करा, हाय.
चला आता वाजलेत रात्रीचे 8 आणि ना आता सोपा स्वयंपाक करणार आहे मी, कारण आहे ना खूप थकलेली पण आहे आज, कारण दिवसभर पार्लरमध्ये 2-3 फेशियल झाले, आयब्रोज झाल्या आणि म्हणजे खूप गर्दी होती, कटिंग वगैरे असं सगळं चालू होतं पार्लरमध्ये. तर आता म्हटलं दुसरं जास्त काही करायचं नाही मला, तर फटक्यात मस्त खिचडी करते, खानदेशी खिचडी. आणि काही ताईंच्या कमेंट्स पण आल्या होत्या ना, तर आमच्यासोबत शेअर करा म्हणे रेसिपी खिचडीची. परत अजून भरीत सांगितलंय त्यांनी, तर भरीतचे वांगे तरी ह्या दिवसांमध्ये नाही आहेत, पण मग नंतर केव्हा तरी शेअर करेलच. आता खानदेशी खिचडी कशी बनवायची ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आधी पण रेसिपी शेअर केलेली मी, पण मग कदाचित त्या नवीन सबस्क्रायबर असतील, त्यांनी आधीचे व्हिडिओ पाहिलेले नसतील, पण ठीक आहे, काय हरकत नाही. आज असं पण मी खिचडी करतेच आहे. ते पहा, हे मागच्या दारून आहे ना असे किडे येतात आमच्या इकडून, बघ कसं उडतंय ते. इकडे खिचडीमध्ये नको पडायला ते लगेच, मग त्याच्यावर आहे ना ताटली वगैरे ठेवून द्यावं लागेल मला, कारण मला उचलता तर काही येणार नाही. ते कुठे गेलं? हो.
आवाज येतोय त्याचा. ताटली ठेवून दिली त्याच्यावर, कारण आपण इकडं काही फोडणी वगैरे देऊ तेव्हा त्याच्यामध्ये नको उडायला म्हटलं. चला, लसूण निवडून झालाय. आता कांदा टोमॅटो कापून घेते मी. कांदा, बटाटा आणि टोमॅटो हे सगळं कापून घेते आता. आज मी काय विचार केला होता, मस्त चुल्यावरची खिचडी करायची होती मला तुमच्यासोबत शेअर करण्यासाठी, खानदेशी चुल्यावरची खिचडी. पण मग उशीर झाला आहे पहा आता, त्याच्यामुळे म्हटलं अजून चुल्यावर थोडा उशीर होऊन जाईल आणि सगळ्यांना भूक पण लागून गेलेली आहे, म्हणून म्हटलं जाऊ दे, नेक्स्ट टाइम केव्हा तरी करेल म्हटलं. आणि मला आहे ना तिकडे ते चुल्याचं हे पण थोडंसं डेकोरेट करायचं आहे मस्त. तर बघू, कलर आणला गेला आहे माझा, मागच्या 4 महिन्यापासून कलर आणून ठेवलेला आहे मी. पण तुम्ही बघताय कशी धावपळ चालू आहे. आणि हे पण मला बोलत होते, तू नुसती सांगते म्हणे, करत काहीच नाही असं बोलत होते ते मला. तर म्हटलं अहो मला वेळच कुठे आहे म्हटलं, कारण मला तिथं आहे ना चुल्याच्या इथं मस्तपैकी छान असा कलर देऊन आहे ना वारली पेंटिंग करायची म्हटलं गड्या. आणि कधीचा कलर आणून ठेवला आहे मी. कुंडींना तुम्हाला बोलली असेल मी मागे पण, कुंडींना मला कलर द्यायचा आहे म्हटलं, तर त्याच्यासाठी पण मी खूप दिवसापासून कलर आणून ठेवला आहे कुंड्यांना देण्यासाठी, पण जमतच नाही, काय करावं. पार्लर, यूट्यूबचे व्हिडिओ याच्यामध्ये खूप टाईम झाला होता. रोजचेच कामं कसे तरी होतात, एक्स्ट्रा काही करण्यासाठी वेळ पाहिजे असतो, एक्स्ट्रा वेळ. वेळ काढला तर वेळ मिळतो असं असतं, पण मग खरंच नाही मिळत आहे वेळ. चला मग आता हे सगळं कापून घेतलं तर करू आपण फोडणी देऊ खिचडीला.
बाई, तो तिथं बसलेला होता खुशीच्या घरापर्यंत, म्हणजे गार्डन कडून.
कोण?
सिम्बा. डायरेक्ट मी दिसली म्हणजे माझं लक्ष, मी दिसली तर डायरेक्ट माझ्या मागे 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 मागे. आणि मग अजून म्हणजे आल्यावर सुद्धा तिथं बसून राहिला मी घेते तोपर्यंत. आणि मी सायकल काढला बरोबर डायरेक्ट उठला आणि चालू लागला माझ्यासोबत. आणि असं
आता मस्त खिचडी करते मी. आधी तेल टाकून घेतलं. हा बोल बेटा, तुझं चालू ठेव.
आणि माझी मैत्रीण बाई अशी म्हणजे मला मागे लागली, तो बघू लागला.
हो का?
लागला.
कृष्णा पण मदत करते आपल्याला. डाळ तांदूळ मी काढले होते ना, ते ते आता मस्त धुवून आणते. आधी सगळ्या वस्तू मी काढून ठेवते जवळ, सगळं सोलून ठेवलं, डाळ सोलून ठेवली. काय खरं नाही माझं. चला जवळून दाखवते तुम्हाला सगळी खिचडी. आता मस्त जिरं राई असं टाकून घेते, मध्येच शेंगदाणे.
तर आता सगळे आपण कांदा, टोमॅटो, बटाटा वगैरे कापलेलं होतं ना, ते सगळं टाकून द्यायचं आहे फोडणीमध्ये. कढीपत्ता, अद्रक लसूणची पेस्ट, मीठ, खोबरं असेल ते काढून घेतलेलं किंवा खिसून घेतलेलं ते पण आपण टाकून घ्यायचं आहे आणि छानपैकी तेलामध्ये हे सगळं परतून घ्यायचं आहे. सगळं मिश्रण आहे ना परतून झालं की त्याच्यामध्ये आपण आहे ना खडा मसाला आणि जो मी घरी बनवला होता ना गरम मसाला, तो धने पावडर टाकून तर तो टाकून घेतला, हळद, लाल तिखट असं सगळं टाकून घ्यायचं आहे. कांदा लसूण मसाला असेल तो पण टाकून घ्या चवीनुसार. आता ही आपण 6 लोकांची खिचडी बनवतोय तर त्या हिशोबाने तुम्ही घ्यायचे. धुतलेले डाळ तांदूळ आहेत ना ते टाकून घेते. आपल्याला वाटलं तर आपण ह्या फोडणीमध्ये ना आधी डायरेक्ट गरम पाणी टाकून तांदूळ नंतर पण टाकू शकतो आणि असं आपण फोडणीमध्ये डायरेक्ट तांदूळ पण जर परतले ना त्याची पण खिचडीची चव खूप छान येते. दोघं प्रकारे आपण करू शकतो. आता तांदूळ आहे ना मस्त छान परतून घेतले आणि पाणी टाकून दिलं मी. त्याच्यानंतर कोथिंबीर टाकून घेतली आणि थोडीशी उकळी आल्यानंतर मग आहे ना झाकण लावून द्यायचं आहे. एकदा चमचा हलवून घ्यायचा आहे आणि आता झाकण लावून दिलं. 3 शिट्ट्या येईपर्यंत वाट बघायची. खिचडी झालेली म्हटलं.
हो का?
तिची तिची वाफ निघू द्यायची, तिला जास्त जबरदस्ती नाही काढायची. आता वाफ जवळजवळ निघालीच होती आणि तेव्हा मग मी हां
तोपर्यंत त्याचं ढक्कनच निघून गेलं. शिट्टी शिट्टी.
चला चला आता पाहू आपण कशी झाली खानदेशी खिचडी. मस्त असं लोणचं, मस्त असं वरतून तेल. या तुम्ही पण मस्त. माझ्या तर तोंडाला पाणी सुटतंय कारण खिचडी ना आमच्या खानदेशी लोकांचा एकदम मस्त जिव्हाळ्याचा प्रश्न आहे, जिव्हाळ्याचा विषय आहे, प्रश्न नाही आहे. तर खाऊन दाखवते तुम्हाला कशी झाली तर. मस्त थोडंसं लोणचं, कांदा आणि थोडासा पापड.
कसं होता?
मस्त,
चल मला दे आता.
एकदम भारी झाली.
गरमे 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 घे ग.
चला आता जेवणं झालेत आमचे आणि आज मस्त खिचडी केली होती. खिचडी असली की त्या दिवशी ना एकदम मस्त पोटभर जेवण होतं, कारण सगळ्यांनाच खिचडी खूप आवडते आमच्या घरात. आणि तुम्ही विचारलं होतं मी जी ही माळ घालते ना, काय रे केशव
बा
बघतो काय म्हणतो.
कंटिन्यू. टेक 25.
तर तुम्ही मला बरेच जण कमेंट्स करत होते की ही जी माळ आहे मी घातलेली ती कशी आहे, कुठून घेतलेली आहे किंवा काय. तर याआधी पण मी सांगितलं होतं, पण मग बरेचसे नवीन सबस्क्रायबर जुळतात ना, तर त्यांच्यासाठी. आणि ही जी माळ आहे ना, तर ही पहा अशी आहे समोर, मला दिसत असेल पहा इकडं समोर मी ते सोन्याचे मंगळसूत्र आहेत ते घातलेले आहेत. त्याच्यामध्ये गुलाबी मणी आणि सोन्याचे मणी अशी ओढलेली आहे. आणि ह्या ज्या सर आहेत ना माळच्या सरी, तर हे पहा अशा आहे, 4 सरी आहेत.
मॅडम कुठे?
1 2 3 4 अशा 4 सरी ओढलेल्या आहेत. आणि एक एक सर कशी आहे हे पहा तुम्ही, म्हणजे हे साधारण 10 ते 15 काळे मणी, त्याच्यानंतर मग 10 ते 15 असे तुमच्या हिशोबाने तुम्ही बॉक्स किती मोठा करायचा त्याच्यावर आहे. पिवळे मणी असे आपल्या मार्केटमध्ये मिळून जातात, ते जिथं त्या माळ वगैरे ओढणाऱ्या बाया असतात ना त्यांच्याजवळ मिळून जातात असे पिवळे मणी.
पण ही आईने केली.
हां, पण ही ना मला आईने ओढून दिलेली आहे. तर असं आहे पहा. आणि
म्हणून मी मम्मीला खूपच जास्त आवडते.
हां, मला आवडते खूपच, मस्त वाटते ना, काहीतरी युनिक वाटते, वेगळीच दिसते अशी. जनरली आपण आहे ना कोणाच्या म्हणजे गळ्यात अशी दिसत नाही अशी माळ आहे ती, छान वाटते खूप, अशी वेगळी वाटते, मस्त वाटते. असं साप टाकलेला आहे का काय गळ्यामध्ये?
होय. मम्मी काय काय यार तू हे मला झोप नाही लागत नाही यार रात्री.
बरं ठीक आहे, गमतीचा विषय झाला तो मला, कारण की एक जण बोललो होतं कोणतरी, तू गळ्यात काय साप टाकून घेतला म्हणे असं काहीतरी, त्याच्यामुळे मला अचानक आठवलं.
ओ बाई.
हां, आणि त्याच्यानंतर ही जी माळ घातली ना, तर फिरायला गेलो तेव्हा घातलेली होती मी. हिच्याबद्दल पण तुम्ही विचारलेलं होतं, तर ही ना ऑनलाईन घेतलेली मी. आणि ही पण आहे ना खूप सुंदर आहे, अशी मस्त रंगीबिरंगी मणी तिच्यामध्ये. आणि तिचं ते पेंडन आहे ना ते पण एकदम मस्त.
लिंक देऊन देतो.
हां, लिंक देऊन देईल, लिंक जर मला मिळाली तर नक्कीच देईन मी. तर हे जे आहे ना त्याचंवालं पेंडन, तर ते पण खूप सुंदर आहे. पहा तुम्ही, तुम्हाला वाटलं तर तुम्ही स्क्रीनशॉट घेऊन घ्या वाटल्यास, म्हणजे तुम्हाला अशी दाखवून कुठल्याही दुकानावर वगैरे असं घेता येते मग समुद्राचं, त्याच्यामुळे. तर चला म्हटलं आज व्हिडिओमध्ये दुसरं काही जास्तीचं शूट केलेलं नाही आहे, कारण पार्लरमध्येच होती दिवसभर. मग म्हटलं चला माळासाठी पण खूप दिवसाची कमेंट येते म्हटलं तुमची, आणि तुम्ही तो मेकअप पण विचारतायत मला, तर उद्या आहे ना तो मेकअप लुक तुमच्यासोबत शेअर करेल मी. तुम्ही मला विचारलं होतं ना मी त्या ब्लॅक अँड व्हाईट साडीवर कसा मेकअप केला ते शेअर कर म्हणे ताई, म्हटलं ठीक आहे. आता उद्या, आज हा व्हिडिओ राहील आणि उद्या आहे ना तुमच्यासोबत तो मेकअप लुक शेअर करेल, ठीक आहे.
आणि आणि मी एक नवी बांगडी आणली बघा. तुम्हालाही मार्केटमध्ये आरामशीर 50 एक लाखापर्यंत भेटून जाईल.
चल काही पण चला आजचा व्हिडिओ आपण इथं संपवूया आणि <laughs> भेटूया पुढच्या, हां पुढच्या छानशा व्हिडिओमध्ये आपण भेटूया.
हे जे नाही सोन्याचं आहे, हे कडचं हे चांदीचं आहे, हे सोन्याचं आहे.
तोपर्यंत नमस्कार. काही पण खोटं सांगायचं का? जे आहे तेच सांगायचं खरं.